मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांच्या बॅनरवर सत्ताधारी आणि विरोधकांचे फोटो पाहायला मिळत आहेत. यामध्ये भारतनाना भालके, वसंतदादा काळे, भीमरावदादा महाडिक यांच्यासह आरोग्यमंत्री तानाजी सावंत, अभिजित पाटील यांचे फोटो पाहायला मिळत आहेत. अभिजित पाटील यांच्या फोटोवरून त्यांना विचारले असता दिलीप धोत्रे काय म्हणाले पहा.
म्हणजे
कसं आहे की मी मी ज्यावेळेस माझं मी आता राजकीय काम करतो, समाजसेवा करतो, या ठिकाणी भारतनाना भालके असतील, वसंतदादा काळे असतील, आदरणीय भीमरावजी महाडिक असतील, यांच्या विचाराने प्रेरित होऊन या ठिकाणी या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये मी आत्तापर्यंत काम करत आलो आहे आणि ते आमचे आदर्श आहेत, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी आहे. म्हणून मी त्या सर्व लोकांची त्या ठिकाणी फोटो, मी काय आत्ता निवडणूक आली म्हणून टाकत नाही, निवडणूक आली आणि त्यांचा फोटो टाकला असं झालंय का? नाही झालं. गेले कित्येक वर्ष झालं मी टाकतो.
अभिजित पाटला
अहो अभिजित पाटील तर पहिल्यापासून माझ्याबरोबर आहे ना, अभिजित पाटील तर पहिल्यापासून माझ्याबरोबर, अख्ख्या पंढरपूरला माहीत आहे, अख्ख्या तालुक्याला माहीत आहे.
सावंतांचा फोटो असतो, डॉक्टर तानाजीराव सावंत.
मी तुम्हाला सांगितलं ना, जे जे आमचे आदर्श आहेत त्या सर्वांचे फोटो त्या ठिकाणी मी टाकतोय किंवा हे आदर्श व्यक्ती आहेत, त्यांच्या हातून चांगलं काम झालेलं आहे आणि त्यांच्या प्रेरणेनंच मी पुढं काम करतोय.
म्हणजे विधानसभेला आता हे कायम पोस्टर असणार सगळे.
बघा आता तर आता निवडणूक लागली आहे, पोस्टरवर तर सगळे आहेत, सगळे ते आदर्श आहेत.
भगीरथ दादा फोटो.
आता सध्या माझं टार्गेट आहे या विधानसभेतला आमदार होणं आणि या विधानसभा मतदारसंघातील जनतेची सेवा करणं, हे माझं टार्गेट आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.